गुंठेवारी बिगर शेती. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, गुंठेवारी बिनशेती, आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या. कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते?
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका हद्दीतील आत्ताची गुंठेवारीची अवस्था एवढी दयनीय अवस्था आहे की जे जवळजवळ 8 ते 15 हजार फायलीची प्रकरणं महानगरपालिकेत पडून आहेत आणि 8,000 प्रलंबित प्रकरणं येण्यासाठी पडून आहेत. पण जिल्हाधिकारी साहेबांनी कुठल्याही ह्याच्यावर कोणताही निर्णय घेतलेला नसल्यामुळे ह्या सगळ्या जाचक अटीत लादून ह्या गुंठेवारी लोकांना अन्याय करायचं काम चालू केलेलं आहे. यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. मग या मोर्चेसाठी ज्यांनी प्लॉट घेऊन ठेवलेले आहेत, बऱ्याच लोकांचे इन्व्हेस्टमेंट झालेले आहे, त्याच्यामुळे गोरगरिबांचे अन्याय करत आहेत. त्याच्यामुळे सावकारी फुपाळीचं काम होईल, यामुळे सावकारीमुळे नियंत्रणात येणार नाही. म्हणजे दिलेला प्लॉट आहे हा शासनाने दिला, म्हणजे गुंठेवारीमधला प्लॉट मिळालेला आहे, पण हा सावकारांच्या घशात जाण्याची व्यवस्था करायला आलेत असे माझं मत आहे. जिल्हाधिकारी साहेब ह्यातला लवकरात लवकर निर्णय घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी हा करारपत्रावरील सर्व INA orders चालू करण्यात यावे आणि करारपत्र भूखंडधारकांना योग्य तो न्याय देऊन त्यांच्या सुखसोयी सुविधा पुरवाव्यात. यासाठी बऱ्याच लांबून लोक आलेले आहेत. बऱ्याच गोष्टी पण सुखसुविधा त्यांना मिळणार आहेत, ते जिल्हाधिकाऱ्यांनी अडवू नये आणि याचा जास्त अंत पाहू नये, याचा जास्त वेळापर्यंत अन्याय होऊ देऊ नये. लवकरात लवकर ह्या निर्णयाला वाचा फोडावी जिल्हाधिकाऱ्यांनी आणि लवकरात लवकर प्रमाणपत्र करून लोकांना न्याय, गोरगरिबांना न्याय मिळावा एवढीच माझी अपेक्षा आहे.
काय पुढची भूमिका वगैरे काय असणार?
पुढची भूमिका जर जिल्हाधिकारी काय करतात त्याच्यावरच्या विषयावर निर्णय घेऊन पुढची भूमिका आम्ही ठरवू.